ईश्वरनिर्मितीला स्पर्श यशोदा फर्टीलिटी आणि टेस्टट्यूबबेबी सेंटर चा सन दोन हजार बावीस पासून हे हॉस्पिटल दिशा व्यासपीठाने सूचित केलेल्या गरजू महिलांची जागतिक दर्जाची मोफत मातृत्व सेवा व उपचार प्रदान करत आहेत. आता पुन्हा एकदा यशोदा हॉस्पिटलमध्ये एका सोसायटीच्या सुरक्षा रक्षकाच्या बायकोला प्रसूतीसाठी दाखल करण्यात आले होते. परिवाराची परिस्थिती तशी बेताची. दिशा व्यासपीठाकडून या महिलेची नाव नोंदणी यशोदा हॉस्पिटलमध्ये करण्यात आली. डॉक्टर स्नेहलता खडबडे मॅडम व डॉक्टर बाळासाहेब खडबडे डॉक्टरांनी जसं व्यासपीठाला ग्वाही दिली होती त्यानुसार या महिलेची प्रसूती मोफत करून पुन्हा आदर्श निर्माण केला. समाजभान जपत या ईश्वरनिर्मितीला पुन्हा एकदा यशोदा हॉस्पिटलचा स्पर्श झाला. बाळ व बाळंतीण अगदी ठणठणीत आहे. हॉस्पिटलचा स्टाफही अगदी खूप काळजी घेत आहे या दोघांची. समाजसेवेवर ठाम विश्वास असलेल्या डॉक्टर बाळासाहेब खडबडे आणि डॉक्टर स्नेहलता खडबडे यांचे आम्ही आभारी आहोत. अजून एक विधायक काम त्यांच्या हातून झाले. आम्ही यशोदा फर्टिलिटी आणि I V F केंद्राच्या टीमचे चोवीस तास समर्पित सेवेबद्दल आभार मानू इच्छितो. खरंच ते मानवी रूपात एक देवदूतच आहेत. दिशा समाजाच्या कल्याणासाठी एक साधन म्हणून काम करू शकले याचा आम्हाला आनंद आहे. सोबत दिशा व्यासपीठाच्या अध्यक्ष सौ नीलम आंधळे, उपाध्यक्ष विद्या मोहिते व युवा कार्यकर्ता जयदादा डिंगोळे.